सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय असा आहे आजचा की गेले 2 दिवस झालं एक ठराविक विद्यार्थी एकच आहे, तो फक्त निगेटिव्ह कमेंट करतो की वेटिंगवाल्यांच्याबद्दल त्याच्या पोटात कळ आहे आणि त्याला सांगितलं आहे अगोदरच की त्याला कोणती गोळी लागते, ती कळ कमी होते, पोट पण साफ होईल आणि सगळंच होईल. आता हा मी असं का बोलायला हा विषय होता. सकाळचा व्हिडिओ RTIचा होता. RTIवरती अक्षरशः 100 कमेंट होऊन गेले असतील कदाचित. सर्वांनी अगदी मनापासून आभार मानले, कारण माझी धडपड तशी आहे आणि मी कुणाला सांगत बसत नाही माझं रडगाणं, मी एवढं केलं आणि तेवढं केलं आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता आपल्याला जी कमेंट आले त्याने नाव हिडन केले, नाव लपवलं आहे आणि कमेंट करतो आहे, पण ते विद्यार्थ्यांना पण कळालं की तो कोण आहे आणि मलासुद्धा माहिती आहे की तो कोण आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो आज त्याच्यावरतीच व्हिडिओ असणार आहे, फक्त त्या एका कमेंटवरतीच विषय असणार आहे. त्याला जास्त भाव देऊन मला वेळ घालवायचा नाही आहे. माझंसुद्धा खूप महत्त्वाची कामं आहेत. 26 तारीख जवळ आल्यात आणि डेमॉन्स्ट्रेशनची सगळीच्या सगळी जबाबदारी आपल्यावरती आहे. डेमो वगैरे सगळे बसवायचे आहेत, त्यात हे वेटिंगवाल्यांचा लढा आणि बाकीचं माझं नियोजन. सो ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस वगैरे सगळ्याच विषय आहे. एवढं सगळं असतानासुद्धा मी रात्री 2 वाजता नवीन GR काढून तो रीडिंग करत होतो आपल्या विद्यार्थ्यांसाठी. सो सगळं सांगत बसत नाही आहे, मुद्द्याला हात घालतो आहे. जो कोण आहे तो तुम्हाला कळेल आता एकंदरीत. मी न नाव सांगता तुम्ही नाव सांगू शकाल. बघूया काय विषय आहे. नाव टाकलं आहे बघा, SSC GD police भरती. वा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा माणूस आहे कदाचित. चॅनल असं आहे की कुत्रे विचारत नाही. नाव लपवलं आहे. चॅनलचं नाव असं भारी आहे की SSC GD police भरती. अरे त्या लायकीचं आहे का बं तू? SSC GD police भरती टाकलायस तू, त्याचं मिनिंग तर माहिती आहे का तुला? SSC GD police भरती किंवा SSC GDमध्ये किती हे आहेत, त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत ते सांगतो, कुठली कुठली भरती आहे हे सांगतो. ठीक आहे, आता जास्त काय बोलत नाही, शेवटी बोलूया. त्याचे कमेंट वाचूयात आणि त्या कमेंटला उत्तर दिलं ते सुद्धा वाचूयात आणि मग आपण खाली जाऊयात. ह्याच्यावरून विचार करा तुम्ही किंवा काय लेवलचे लोक आहेत आपल्यासोबत. माझा आणि त्याचा पर्सनली विरोध नाही आहे. माझ्या मुद्द्याला किंवा मी ज्यांच्यासाठी प्रयत्न करतो आहे त्या मुद्द्याला त्याचा विरोध असल्यामुळे तो मला टार्गेट करतो आहे. त्याला ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, त्याला मी ओळखलं आहे, मी आता कोड्यातच बोलतो आहे. त्याला ह्याच्या आधी पण त्याला कोल्हापुरी पायतानाच्या भाषेत पण सांगितलं आहे मी की हातात घेतले की डोक्याची सगळी निघतात, म्हणून म्हणतात की पायतानाने केस काढीन आमच्या कोल्हापूरच्या भाषेमध्ये. एवढं लक्षात ठेवायचं. आणि एकदा हातात घेतलं की मग सुट्टी देत नाही, लक्षात ठेव. हा माझा पर्सनली विषय आहे. मी त्यांना सपोर्ट करायचं का नाही करायचा हा माझा पर्सनली विषय आहे. तो मी करेन नाही तर नाही करेन. तू मला इथं भरत्याचं वांगं कसं करायचं हे शिकवू नकोस, समजलं का? अशी लई वांगी भाजली तुझ्यासारखी मी चुलीवर, गॅसवर नाही चुलीवर. विषय बघूयात तो काय म्हणतोय बघा. मला म्हणतोय याच्या आधी मला तो सर म्हणून हाक मारायचा आणि आज म्हणतोय भावा मुंबईचे पेपर दिलेले सगळे घेऊया का रे, वेटिंगवाल्यांना सपोर्ट करत असताना.
मुंबईचे पेपर दिलेले सगळे घेऊया काय असं त्याचं मत आहे. ओके, त्याला उत्तर काय दिलं बघा पोराने ते बघूयात आणि नंतर आपण बघूयात. शुभम कोणतरी आहे, शुभम ढगे असं काहीतरी आहे आडनाव, त्यानं रिप्लाय दिला त्याला, दम लागतो भावा मुंबईला वेटिंगला यायला, जागा तर 100% वाढणार, पण एक सांगतो, तू सर्वसामान्य घरचा असता तर असा विचार केला नसता, तू कधीच लागू शकत नाहीस. अगदी बरोबर आहे. शुभमनं सुद्धा ओळखले की ते वेटिंगमधलंच प्याद आहे आणि हे कोण आहे मी बोलणार आहे, जरा थांबा बघता आता. मंगेश ढोपटे असं नाव आहे, त्यानं पण रिप्लाय दिला आहे दुसरा, हा असले लागू पण शकत नाही आणि वेटिंगला पण राहत नाहीत. Okay, very good Mangesh. त्याचा नंबर मी सांगतोय किती नंबरला वेटिंगला आहे तो, 7000+ नंबरनी तो वेटिंगला आहे मुंबई पोलीसला, म्हणून त्याची जास्त जळत आहे हे पण सांगतोय आता. नंतर SSC GD police भरती, आता त्याचा रिप्लाय आला बघा, शुभमला रिप्लाय आला आहे, अरे भावा मी पण SSC GDला 3 टाईम 1 नंबरने राहिलो आहे <laughs> आणि पोलीसला मी पण वेटिंगला आहे, भरती व्हायला दम लागतो, असे वेटिंग वेटिंग काय लावलेस रे. हे स्वतः वेटिंगला आहे आणि तेच म्हणते त्यांना की भरती व्हायला दम लागतोय, मग तुझा दम कुठे गेला, मग तू वेटिंगला का पडलास 3 वेळा आणि आता चौथ्या टाईम. विषय बघा. परत SSC GD म्हणतोय शुभमला, तुम्हाला खरं बोललो की राग येतो रे भावा, समजलं काय. चला नंतर निखिल आलाय, निखिल म्हणतोय काही खरं नको बोलू तू, राहू दे तू बोलूच नको, 3 टाईम या मुलेच राहिले मग तू. हा बरोबर. नंतर SSC GDवाला निखिलला म्हणतोय, अरे बाबा ह्याचा नंबर येईल त्यांना घेतील ना, कधी झालंय का ऑल वेटिंग घेतली पण सगळे वेटिंगचे कसे घेतील तूच सांग. आता बरोबर रुळावाल्या गाडी, जे लोक आमच्या वेटिंगवाल्या मुलांना पहिल्यापासून फसवत आलेत त्यांना आमच्याच मुलांनी बाहेर काढलं, तीच मुलं आता रुळावर आलेत. काय म्हणतोय बघा, अरे बाबा ह्याचं नंबर काय, ह्याचं नंबर येईल त्यांना घेतील ना, कधी झाले का ऑल वेटिंग घेतली पण सगळे वेटिंगचं कसे घेतील तूच सांग. आता हा कोण आहे तुम्ही बघायचं. परत त्याचा रिप्लाय आला आहे मंगेशला, तुझ्यात दम असता तर पहिल्या यादीत सिलेक्ट झाला असतास, आता तर रडलास ऑल वेटिंगसाठी. ओके. नंतर @yes म्हणून रिप्लाय आला आहे त्याला XYZला, कॉंग्रॅच्युलेशन तू DG झालास म्हणून. कमेंट ज्याने केली त्यांनी आपल्याला, त्याला सांगितलं तू DG झालास म्हणून. नंतर त्याचा आला आहे #यस, तुझं बघ आधी वेटिंगमध्ये असशील अजून 600-700 नंबरला. नंतर सचिन मगर म्हणतोय तू तुझे कामाचं बघ, बाकी मुंबई वेटिंगचं लय विचार करू नकोस असं त्याला म्हणतोय. बरोबर, चांगली गोष्ट आहे. नंतर मयूर म्हणतोय DJ साहेब म्हणतोय त्याला, ज्यानं कमेंट केली होती त्याला. त्याचाच खाली दुसरा रिप्लाय आला आहे परत मलाच आला आहे तो, तू तुझं काम कर रे, त्याचं काम करतील रे भावा. ओके, त्याच्यावर पण रिप्लाय बघा कसे दिलेत.
निखिलने सांगितले, तू तुझी चांगली घाल, कोणाला काही बोलायची तुझी लायकी नाही आणि तुला एवढं बोलायचं असेल तर तुझा नंबर टाक कमेंटमध्ये. एकदम परफेक्ट, डायरेक्ट खोडावर घाव घातलेला आहे. नंतर तो म्हणतोय निखिलला, तू कोण मला विचारणार, तुझी घाल की, ठीक आहे. नंतर तो म्हणतोय निखिलला, अरे कधी सगळी वेटिंग घेतील असं का ती आता घेतील, मग तू नवीन भरती काढ. सचिन मगरनं त्याला रिप्लाय दिला आहे त्याला की तुझं तू नवीन भरती काढ म्हणून. सचिन मगरला त्यानं रिप्लाय दिला आहे, येणार रे भाऊ नवीन भरती म्हणून. आता मयूर म्हणून नाही आपला, मयूरनं त्याला रिप्लाय दिला, अरे पण तू का भांडतोय, तुला व्हिडिओ बनवायचं बघायचा आहे तर बघ, नाहीतर राहू दे, तू का लोड घेतोय एवढा का तू. बघूया एक मिनटच फक्त, थोडं वेगळा विषय आहे टोटली. त्यानं वेटिंगवाल्यांच्या विरोधात विषय केला आहे. हा माणूस कोण आहे आणि काय आहे हे बघूया आपण पहिला. तू उगाच आता बोंबलू नको रे, वेटिंगवाल्यांना कोण विचारत नाही रे, दम लागतो पहिल्या यादीत यायला, असं त्याचं मत आहे. जो आपल्याला कमेंट करायला तो म्हणतो दम लागतो वेटिंगवाल्यांमध्ये किंवा ह्याच्या नंबर सिलेक्टेड यादीत यायला, असं त्याचं मत आहे. नंतर मग कशाला पाहिजे ऑल वेटिंग जॉईनिंगला, तोच म्हणतोय हा. नंतर तोच म्हणतोय SSC GD तुला काय पाहिजे इकडे ते सांग, एकत्र तू तुझा नंबर पण देत नाही, ते नंबर देत नाही सोडा, विषय नाही. त्याने रिप्लाय दिला, अरे तुला काय करायचं रे, तुझं तू काम कर, असं उडवाउडवीची उत्तर त्यानं दिलेले आहेत. आता हा माणूस कोण आहे हे मी सांगतोय, ज्यानं मला निगेटिव्ह कमेंट करायला चालू केलेत. हा माणूस वेटिंगवाल्या मुलांमधला जो लीडर होता आणि आज आपल्या मुलांनी त्याला अक्षरशः आपल्या घोळक्यातनं काढून टाकलं आहे, तो माणूस आहे हा. आणि त्याला हे पण सांगितलेलं होतं की तुला जे बोलायचं आहे ते पर्सनली माझ्यासोबत बोल, नंबर टाक कमेंटला, मी तुला कॉल करतो आणि आपण बोलूया, समजलं. सो एकच त्याला टार्गेट आहे लक्षात ठेवायचं. ह्याला आधी पण मी सांगितलं आहे, आत्ता पण सांगतो आहे, व्हिडिओ बनवणं नाही बनवणं, कुणाला सपोर्ट करायचा आणि कुणाला नाही द्यायचा हा मला माहिती आहे. पहिल्यापासून आज सगळ्यात खरा आहे म्हणून मुलांचा विश्वास आमच्यावरती आला. आज तुझी लायकी तुला कळाली म्हणून तुला मुलांनी तुझ्या पिचवाड्यामध्ये लात घातल्या आणि तुला बाहेर काढले, एवढं लक्षात ठेवायचं. सो मी जर तुझ्यात अजून पण दम असेल तर त्या कमेंटला रिप्लाय दे, तुझा नंबर टाक, आपण बोलूया प्रॉपर काय बोलायचं ते, मग तुला बरोबर सांगतो मी काय असतो तो, लक्षात ठेव. मी पण लीडर आहे, मलासुद्धा माहिती आहे कसं असतं मुलांसोबत कसं बोलायचं असतं, कशा पद्धतीने बिहेव करायचं असतो आणि कशा पद्धतीने सपोर्ट करायचा असतो, त्यांच्या पुढं चार पावलं कसे चालायचे असतात, ह्याला लीडर म्हणतात. तू काय केलंस हे तुला माहीत आहे. सो अशा कमेंट घालू नको, नाही तर मला जर मी भाषा सोडली तर आम्हाला पण आहे तशी भाषा, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की अख्खं जग राहू दे, आपला स्टेट तरी आम्हाला बघतोय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आम्हाला सगळ्या गोष्टी खऱ्या आणि खऱ्याच सांगाव्या लागतात, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
समजलं? त्यामुळे कमेंट करत असताना अगदी योग्य ती कमेंट करत जा बाबा. एक तर नाव हिडन केलंस, मला माहिती आहे तुला आता असंच राहायला लागणार आयुष्यभर. तुला तर विश्वासच नाही आला कोणाचा तुझ्यावरती, सगळं तू घालवून टाकलंस. कारण त्या मुलांनी एवढं तुला सपोर्ट केला होता तुम्हाला की तुम्ही त्या लायकीचेच नाही आहे, लक्षात ठेवायचं. समजलंस? त्यामुळं मी सुद्धा एवढं प्रयत्न केले, मी स्वतःहून 3-4 वेळा जाऊन आलो आहे काही काही ठिकाणी, पण मी मुलांना कुठली हाक दिली नाही. हां, याला लीडर म्हणतात. तू तुझ्या 1000 2000 मुलं मागं घेतलास सोबत, तरी पण तुला काय त्याचं डोकं नाही आहे. आज झालं एक आणि बाहेर सांगते तिसरंच. लक्षात ठेवलं का? नाव असेल, दम असेल तर ओरिजिनल नंबर टाक, तुला तुझ्यासंग मी प्रॉपर भाषेत बोलून घेतो, काय प्रॉपर विषय नाही. समजलं का? सो जी मुलं लढत आहेत त्यांच्या पाठीमागं उभाच राहतो आहे. आणि आमचा मुद्दा असा आहे की ज्या ज्या मुलांनी पहिल्या दिवसापासून प्रयत्न केलेत वेटिंगवाल्यांसाठी, त्या त्या प्रत्येक मुलांसाठी मी लढणार आहे. भले माझी हार होईल, भले माझी हार होईल, पण मी शेवटच्या क्षणापर्यंत त्या पोरांच्या सोबत मांडीला मांडी लावून मी पण रडणार, मी पण रडणार जरी आमची हार झाली तर, आणि जिंकलो तरी पण मी पण रडणार त्यांच्या अगोदर. कारण की ह्याच्यासाठी काय केलं ते त्यावेळी त्यावेळी कळेल, आता नाही बोलणार. समजलं का? सो तू मला शिकू नको काय करायचं, कोण काय करणार आणि कोण काय करणार, लक्षात ठेव. तुझ्यासारखे 1-2 लढाई करून बसलेलं नाही, लक्षात ठेव. वय वर्ष 16पासून बाहेर आहे घर सोडून, म्हणून आज बोलतो एवढा कॉन्फिडन्सली. समजलं का? आणि तुझ्यासारखी 56 बघितल्यात, विषय नाही आहे. त्यामुळे नाव लपवून कुणासोबत राहू नको. टार्गेट असेल तर ओपन चॅलेंजला घे, नंबर दे, आपण बोलूया आणि तुझ्यामध्ये काय नॉलेज आहे ते बघूयात. समजलं काय? तुला ज्यावेळी आम्ही आलो त्यावेळी तुला कळालं की आता आपली काय लायकी इथं राहायला नाही, कारण की आपलं खरंच चुकलं आहे आणि खरंच चुकलं आहे तुझं, लक्षात ठेव. एवढी खुळी नाहीत मुलं तुझ्याबरोबरचे, तुझ्या वयापेक्षा वयाने जास्त असलेली मुलं, त्यांचे पालक जसं तुझ्या आईबाबांच्या वयाचे पालक तुलासुद्धा मानत होते लेका, आणि त्यांचा घात केला तुम्ही सगळा. एवढं सोपं नाही विषय. पण आत्ता जी मुलं प्रामाणिक आहेत त्यांना तर राहू दे, असं काढ घाल्या करत जाऊ नको तू, नाही तर मग भाषा सोडली की मग तुला कळेल मग काय भाषा आहे आमचीसुद्धा. समजलं? सो ते गोष्टीचं वाईट वाटलं आपल्या पण मुलांनी त्याला कमेंट केला, जवळ 30-40 मुलांनी कमेंट केलेत. आता इथून पुढे त्याची कमेंट येणार नाही असं मला वाटतं, आणि आली तर आम्हाला वेळ नाही बाबा तेवढं, तू काय करायचं तू काशीत घाल, आम्हाला त्याचा काही संबंध नाही आहे. समजलं? सो उद्या सकाळचा व्हिडिओ काय असणार आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपला विद्यार्थी सकाळी नायगावला परत एकदा त्याला प्रथम अपील करता बोललेलं होतं, वरिष्ठ अधिकारी त्याला भेटलेले आहेत, त्याच्यासोबत माझं बोलणं झालेलं आहे. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तो विषय असणार आहे की बाबा त्याला काय बोलणं मॅडमांकडून झालं, आणि आता घेतला असता पण परत 20-25 मिनिटाचा व्हिडिओ होणार, परत प्रॉब्लेम येणार, मला पण थोडं काम आहे आणि संध्याकाळी 8-9 वाजता परत माझं पण एक मीटिंग आहे, त्यामुळं थोडंसं समजावून घ्या. 26 तारखेला डेमॉन्स्ट्रेशन वगैरे आहे, त्याचं नियोजन आहे. खरंच सांगतो, झोप वगैरे नाही होत, खूप त्रास होतो आहे. ह्या लोकांना माहिती आहे ह्यांना कमेंट केली की बाजूला सरकतात. आम्ही तसं नाही आहे, आम्हाला कमेंटला तर रिप्लाय द्यायला जमतच नाही, पण विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्यासोबत त्यांच्या भावनेसोबत प्रामाणिक राहायचा प्रयत्न या चॅनलनं आणि ह्या माणसाने केलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं चांगलं म्हणता नाही आलं तर चालेल, पण कमीत कमी तिथं वकू नको आणि घाण करू नको, जेणेकरून चार पोरं तिथं बसतील. ठीक आहे. चॅनल जे नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, अशा लोकांकडे बघू नका, अशांनी तुम्ही डिमोटिवेट होऊ नका आणि जर दिसली कमेंट तर त्याची फाडायला पण मागे पुढे बघू नका. ठीक आहे. आपण योग्य प्रयत्न अजूनसुद्धा करणार आणि करत राहणार. पुढचं नियोजन हे उद्या संध्याकाळचा व्हिडिओ किंवा कदाचित उद्या संध्याकाळी मी लाईव्ह येणार आहे, थोडासा वेळ काढून उद्या संध्याकाळी लाईव्ह येणार आहे 100%. त्याचं नियोजन आपण करूयात लवकर लवकर. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना, पालकांना सूचना आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्रामची चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हायचं आहे. ओके, मी इथंच थांबतो आहे. आणि जाता जाता विषय खूप महत्त्वाचा की हा चॅनल आणि हा माणूस वेटिंगवाल्यांच्या पहिल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे ते.